सोशल मीडियावर रोज मोठ्या प्रमाणात अपघाताचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये काही वेळा चालकांच्या चुकीमुळे होतात तर कधी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे. दरम्यान अशाच एका अपघाताचा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये अख्ख्या पेट्रोल पंपाला आग लागली आहे. कानपूरमध्ये पेट्रोल पंपावर झालेल्या अपघाताचा धक्कादायक व्हिडिओ इंटरनेटवर समोर आला असून तो वेगाने व्हायरल होत आहे. हिट अँड रन प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षेची तरतूद असलेल्या नवीन कायद्याविरोधात देशभरातील ट्रक आणि बस चालकांनी सोमवारपासून निदर्शने सुरू केली. केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांचा संप सुरू आहे. ट्रक चालक संपाचा परिणाम पेट्रोल आणि डिझेल पुरवठ्यावर होत आहे. अनेक पेट्रोल पंपावर पेट्रोल उपलब्ध नसल्याने रुग्णवाहिका, स्कूल बस तसेच सर्वसामान्यांवर मोठा परिणाम होत आहे. काही ठिकाणी तर पेट्रोल न मिळण्याच्या शंकेने पेट्रोल भरण्यासाठी पंपावर नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. याच गर्दीत एका दुचाकीला पेट्रोल पंपाच्या बाजूला आग लागली. याचा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होत आहे. उपस्थित कर्मचाऱ्यांनी वेळीच आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठी दुर्घटना टळली, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकली असती. ही धक्कादायक घटना आणि तितकाच भयानक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा video at the rate Diwas Pande live नामक इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला असून आतापर्यंत या व्हिडिओला लाखो लोकांनी बघितला आहे. केंद्र सरकारच्या नव्या वाहन कायद्याविरोधात म्हणून देशभरातील वाहन चालकांनी तीन दिवस संप पुकारला आहे. या संपामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या पुरवठ्यावर परिणाम झाला असून पेट्रोल पंपाबाहेर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र दिसत आहे. या समस्येवर एका झोमॅटो डिलिव्हरी बॉयने खतरनाक पर्याय शोधून काढलाय, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. सध्या सोशल मीडियावर एका झोमॅटो डिलिव्हरी बॉयचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ व्हायरल होण्याचं कारण म्हणजे हा पट्ट्या चक्क घोड्यावर स्वार होऊन ग्राहकांची ऑर्डर पोच करताना दिसत आहे. रस्त्यावर गाड्यांची वर्दळ असतानाच त्याचा हा घोड्यावर बसून ऑर्डर पोहोचवण्यासाठी चाललेला राजेशाही प्रवास पाहून नेटकरीही अवाक झाले आहेत. हा व्हिडिओ व्हायरल होत असून हा व्हिडिओ तेलंगणातील हैदराबादमधील चंगलचुडा भागातील असल्याचे सांगण्यात येत आहे. या खास स्टाईलचे कारण विचारल्यानंतर तरुणाने पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. बाईकमध्ये पेट्रोल भरण्यास उशीर लागत असल्याने हा मार्ग अवलंबल्याचे सांगितले. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावर वाहनांची मोठी गर्दी वर्दळ दिसत आहे. या गर्दीत लाल रंगाचे झोमॅटो टी शर्ट घातलेला एक तरुण पाठीवर डिलिव्हरी बॅग घेऊन चक्क घोड्यावरून प्रवास करताना दिसत आहे. तरुणाने शोधलेली ही आयडिया पाहून येणारे जाणारेही त्याच्याकडे आश्चर्याने पाहत असल्याचे दिसत आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर नेटकऱ्यांनी त्यावर जबरदस्त प्रतिक्रिया देत या भन्नाट आयडियाचे कौतुक देखील केले आहे.